शरद पवार काय राजकारणी आहे हे उद्धव ठाकरेंना कळलं असेल. उगाच बाळासाहेबांनी मैत्री असून पण शरद पवारांना राजकारणात लांब ठेवलं नव्हतं. शरद पवार बेभरवशाचा व्यक्ती आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात एक साम्य आहे. दोघांनी संधी भेटल्यावर आपल्या मूळ पक्षाला धोका दिला आहे.
संजय राऊत कधी नव्हे ती शरद पवारांवर कठोर टीका केली. शरद पवारांविषयी आदर आहे, पण त्यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार करायला नको होता असं राऊत स्पष्टपणे म्हणाले. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, त्यांचा शरद पवारांनी सत्कार करून कसं चालेल असाही प्रश्न त्यांनी विचारला. एकनाथ शिंदेंचा सत्कार शरद पवारांनी केल्यामुळे उद्धव ठाकरे चिडले यात आश्चर्य काहीच नाहीये. आश्चर्य हे आहे की अशा प्रकारचा सत्कार आपण केला तर त्याचे महाविकास आघाडीवर महाराष्ट्रात काय परिणाम होतील हे माहीत असून सुद्धा शरद पवारांनी हा सत्कार केलेला आहे. जर शरद पवारांनी एकनाथ शिंदेना माफ केलं असेल आणि मोठ्या मनाने त्यांचा सत्कार केला असेल तर असंच ते अजित पवारांच्या बाबतीत करणार आहेत का? असाच ते अजित पवारांना सुद्धा पुरस्कार देणार आहेत का? अजित पवारांना सुद्धा सत्कार करणार आहेत का? हा प्रश्न निर्माण होतो. धक्का बसलाय तो महाराष्ट्रातल्या जनतेला, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंना, संजय राऊतना काय वाटतंय याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला धक्का बसलेला आहे आणि पुन्हा एकदा शरद पवारांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या माणसानी शिवसेना फोडली भारतीय जनता पक्षाच्या मदतीने, पैशाचं राजकारण केलं, गेली 2.5 वर्ष जनविरोधी कारभार केला असं शरद पवार म्हणत होते, त्या माणसाच्या राजकारणावर हा पुरस्कार देऊन शरद पवारांनी शिक्कामोर्तब केलेलं नाही का असा प्रश्न विचारला जातोय. आणि त्यांना मतं देणाऱ्या, महाविकास आघाडीला मतं देणाऱ्या लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत की असं होणार असेल तर आम्ही केलेल्या विरोधाला अर्थ काय? कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा हा प्रश्न असेल की नेते वरच्यावर संगनमत करतात, नेते वरच्यावर हात मिळवणी करतात, आम्ही मात्र खाली मैदानात भांडत राहतो, अंगावर पोलीस केसेस घेतो, अडचणीत येतो, आमचं कुटुंब अडचणीत येतं, त्यावेळेला आम्हाला कोणी विचारत नाही, मात्र वरच्यावर असे पुरस्कार देऊन एकमेकाला प्रमोट करण्याचा उद्योग केला जातो. एक प्रकारे ही महाराष्ट्रातल्या जनतेशी सुद्धा फसवणूक आहे असं म्हणायला पाहिजे. आता उद्धव ठाकरेंची उपयुक्तता कमी झालेली आहे. शिंदेनी किती नाही झालं तरी गेल्या विधानसभा निवडणुकीत 57 जागा जिंकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची उपयुक्तता अधिक आहे. यावर शरद पवारांचा चाणाक्ष डोळा असू शकतो.
काय राजकारण आहे? साधी गोष्ट आहे. शरद पवार कुणाशीही शत्रुत्व घेत नाही याचा अर्थ हा आहे त्यांची नजर ही पुढच्या राजकारणाकडे होत असते. त्यामुळे उद्या कदाचित माहीत नाही शरद पवार आणि शिंदेची युती होऊ शकते, शरद पवार अजित पवारांची युती होऊ शकते. खाली भांडणारे कार्यकर्ते मात्र मूर्खात निघतात, जनता मूर्खात निघते. हा एक वेगळा मुद्दा आहे, लक्षात घ्या. मला काही आश्चर्य नाही वाटलं शरद पवार आणि शिंदेचा सत्कार केला की तेव्हा. याचं कारण ज्या दिल्लीतल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने हा सत्कार झाला, हे संमेलन म्हणजे दलालांचा अड्डा आहे असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. या संमेलनाचे संयोजक आहेत संजय नहार. पण हा पुरस्कार शिंदे यांनी विकत घेतलेला आहे का अशी शंका यावी अशी जागा आहे, लक्षात ठेवा. याचं कारण वृत्तपत्रामध्ये जी बातमी आली आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या पुरस्काराची 5 लाखांची रक्कम यामध्ये स्वतःचे 5 लाख घालून असे 10 लाख रुपये शिंदे यांनी संजय नहार यांच्या सरहद या संस्थेला दिले. पुरस्कार विकत घेण्याची ही पद्धत आहे. 5 लाखाचा पुरस्कार आहे. आता हे 5 लाख रुपये कुणी दिले हा एक संशोधनाचा विषय आहे, पण त्यामध्ये स्वतःचे 5 लाख घालून एकनाथ शिंदे यांनी 10 लाख रुपये संयोजकांच्या संस्थेला दिले. ही काय वरकरणी सरळसोट वाटणारी गोष्ट आहे का याचा तुम्ही विचार करा. राजकीय दलाली यालाच म्हणतात. मला दुःख होतं संजय नहार यांच्याबद्दल असं बोलावं लागतंय ते, पण पुरस्कार एकनाथ शिंदेना दिला महादजी शिंदे यांच्या नावाचा, काही गरज नसताना, कोणतेही ओकेजन नसताना, शिंदे यांची प्रतिमा उंचावण्यासाठी हे घडवून आणण्यात आलं असं म्हणायला वाव आहे. साहित्य संमेलनात राजकारणी जेव्हा येतात आणि राजकारण्यांना जेव्हा बोलवलं जातं, त्यांच्या मुलाखती जेव्हा घेतल्या जातात तेव्हा त्या राजकारण्यांचं प्रमोशन करण्याचाच हेतू असतो. हल्ली लाचारांच्या फौजा वाढलेल्या आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे साहित्य संमेलनात साहित्य कमी आणि हुजरेगिरी जास्त असं झालेलं आहे. कोणतंही साहित्य संमेलन घ्या, विश्व साहित्य संमेलन असेल, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल किंवा कोणतंही साहित्य संमेलन, जिथे जिथे राजकारणी येतो व्यासपीठावर तिथे तिथे गडबड आहे, लक्षात घ्यायला पाहिजे.
की हे जे शिंदेंचा सत्कार शरद पवारांनी केलाय याचा अर्थ त्यांना शिंदेंचं राजकारण मान्य आहे असा होतो का? आपण अशाच माणसाचा सत्कार करतो ना ज्याच्याविषयी आपल्याला आपुलकी आहे, ज्याच्या कार्याबद्दल आपल्याला आस्था आहे. मग शिंदेंच्या कार्याबद्दल शरद पवारांना आस्था आहे का? शिंदे यांचं कर्तृत्व काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे भाजपच्या मदतीने शिवसेना फोडली. उद्धव ठाकरेंचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर नसता ते आजपर्यंत इथे आले, जिथे आले तिथे आले नसते. त्यांनी भाजपच्या मदतीने शिवसेना फोडली, हिंमत दाखवली आणि पैशाचं खोक्यांचं राजकारण करून सरकार पाडलं उद्धव ठाकरेंचं. हेच कर्तृत्व आहे. माझा शेवटचा मुद्दा इतकाच आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं भवितव्य काय? याचं कारण शरद पवार जर एकनाथ शिंदेंचा सत्कार करायला लागले, उद्या अजित पवारांचा सत्कार करायला लागले आपल्या ज्येष्ठत्वाचा फायदा घेऊन, कारण त्यांना तर कोणी प्रश्न विचारू शकत नाही. प्रश्न विचारलं तर त्यांचे लोक म्हणणार नाही नाही पवार साहेब इतके ज्येष्ठ आहेत, ते मनाने मोठे आहेत. त्यांनी तर मोदींकडनं पद्मविभूषण सुद्धा घेतलेलं आहे आणि मोदींनी त्यांना दिलेलं आहे. जेव्हा टिळक पुरस्कारासाठी मोदी लागतात तेव्हा त्यांना निमंत्रण घेऊन शरद पवार जातात. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून मोदींना बोलवायचं असेल तर तिथेही शरद पवार जातात. त्यामुळे संबंध जपणारा नेता ही आपली जी प्रतिमा आहे ती शरद पवार कायम जपत असतात. पण हे संबंध जपून पुढे काय होतं, पुढे कोणते हितसंबंध तयार होतात याकडे सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. मी बोलत होतो ते महाविकास आघाडीचं भवितव्य. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये यापुढे टिकेल असं मला काय वाटत नाही. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नाराज झालेले आहेत. मागेही ते शरद पवारांवर नाराज झाले होते, कारण त्यांनी जेव्हा राजीनामा दिला त्या राजीनाम्याबद्दल शरद पवारांनी फारसं काय बरं आपल्या आत्मकथनात लिहिलं नव्हतं. आत्ताही उद्धव ठाकरे शरद पवारांवर नाराज झालेले आहेत. काँग्रेसचे लोक तर कुठे आहेत हेच कळायला मार्ग नाहीये. गेल्या 2 महिन्यामध्ये महाविकास आघाडीची एकही बैठक झालेली नाहीये. महाविकास आघाडीच्या मतदारांमध्ये आपली फसवणूक झाल्याची भावना झालेली आहे. आणि अशा प्रकारे शरद पवार जर शिंदेंचे सत्कार करत असतील तर मग महाविकास आघाडी हवीच कशाला? तुम्ही भाजपला पाठिंबा द्या, तुम्ही महायुतीमध्ये सामील व्हा असं मतदार म्हणाला तर त्यात काही आश्चर्य वाटायचं कारण नाही.
माझ्या मते हे दुटप्पीपणाचं राजकारण आहे. त्याला कृपया सुसंस्कृतपणाचं नाव देऊ नका. हितसंबंध जोपासण्यासाठी, कामं करून घेण्यासाठी पूर्वी गडकरी जसं अंजली दमानियांना म्हणाले होते की शरद पवारांविरुद्ध मी काही करणार नाही, कारण ते आमची चार कामं करतात, आम्ही त्यांची चार कामं करतो. तेव्हा शरद पवार सत्तेमध्ये होते. आता शरद पवार सत्तेमध्ये नाही आहेत, पण शरद पवारांनी शिंदेबरोबरचे संबंध पद्धतशीरपणे बांधलेले आहेत आणि आता पुढच्या काळामध्ये त्यांना शिंदेंची अधिक गरज लागणार आहे. Devendra Fadnavis आणि शरद पवारांचं काय नातं आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. गरज लागेल तेव्हा ते शिंदेकडे जाऊ शकतात. पुन्हा एक मराठा नेता हाही अँगल आहे. शिंदे वाढले, एक मराठा नेता वाढला तर त्यामध्येही शरद पवारांचा फायदा आहे, हे आपण विसरता कामा नये. तेव्हा शरद पवारांचं राजकारण हे पद्धतशीरपणे चालू असतं. आता महाविकास आघाडीची गरज संपलेली आहे हे शरद पवारांनी मान्य केलं आहे. महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार त्यांनी दिलेला आहे एकनाथ शिंदेना. एकनाथ शिंदे म्हणतात की शरद पवारांनी मला कशी गुगली टाकलेली नाहीये असं एकनाथ शिंदेना वाटतं. हेच मोठं नवल आहे. याचं कारण शरद पवार कधी कुणाला कुठे गुगली टाकतील हे सांगता येत नाही. एकनाथ शिंदेना हा जो पुरस्कार शरद पवारांनी दिला आणि त्यांचा सत्कार केला हा सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा गुगली असू शकतो.